स्मार्ट सिटी प्रकल्पाच्या नावाखाली सुरू असलेले अतिक्रमण थांबवावे व संत कबीर नगर वस्तीला अधिकृत मान्यता द्यावी आणि येथील नागरिकांना घरपट्टी व पक्के घर बांधण्याची परवानगी द्यावी अशा प्रमुख मागण्या संत कबीर नगर रहिवासी संघर्ष समितीने नाशिक महानगरपालिकेकडे केल्या आहेत. संत कबीर नगर ही वस्ती एकोणीसशे बहात्तर साली वसलेली असून एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये नाशिक महानगरपालिकेची स्थापना झाल्यानंतर येथील नागरिकांवर करपट्टी आणि पाणीपट्टी लागू करण्यात आली. एकोणीसशे चौऱ्याण्णव ते शहाण्णव दरम्यान महावितरणमार्फत येथे वीज पुरवठा सुरू झाला, तर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली महापालिकेच्या खर्चातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह उभारण्यात आलं. याशिवाय वर्षानुवर्ष रस्ते, नाले दुरुस्ती, स्वच्छतागृह अशा विविध सुविधा महापालिकेतर्फे येथे उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. अशा पार्श्वभूमीवर ही वस्तू वस्ती जुनी व काय फाय कायदेशीर असून देखील स्मार्ट सिटीच्या नावाखाली तिला अतिक्रमण म्हणून हटवण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप समितीनं केला आहे. नागरिकांच्या प्रमुख मागण्या: स्मार्ट सिटी अंतर्गत सुरू असलेले अतिक्रमण थांबवावे, नागरिकांना त्यांच्या जागेवर पक्के घर बांधण्याची परवानगी द्यावी, संत कबीर नगर वस्तीला अधिकृत मान्यता द्यावी, घरपट्टी नियमितपणे देण्यात यावी. संघर्ष समितीचे पदाधिकारी अध्यक्ष संजय खरात, उपाध्यक्ष पांडुरंग साळवे, कार्याध्यक्ष अशोक साळवे, सचिव लक्ष्मण साळवे, सहसचिव प्रसाद घोडे, खजिनदार नाना कदम, सदस्य यशवंत साळवे, सुभाष मुंडे, बाबासाहेब बांगर, राजू गव्हाणे, मनोहर जाधव, विजय शिंदे, मंगेश आठवणे.
जी वस्ती आहे, ही वस्ती, हे घरकुल जे आहे ते बावन्न वर्षापासून या ठिकाणी आहे आणि जवळजवळ चाळीस ते बेचाळीस वर्षापासून, त्याचबरोबर नगरपालिका ज्या ज्यावेळेस स्थापन झाली त्या त्या तेव्हापासून नगरपालिकेची घरपट्टी आम्हाला ज्या लागू झाली आणि घरपट्टी लोक त्या ठिकाणी भरतायत. नगरपालिकेच्या सुखसुविधा त्या ठिकाणी आम्हाला मिळतात. रस्ते, पाणी, त्यानंतर लाईट, पथदीप, घरातल्या ला मीटर्स वगैरे सर्व आम्हाला नगरपालिकेने त्या ठिकाणी उप उपलब्ध करून दिलेले आहेत. आणि नगरपालिका वेळोवेळी म्हणजे जवळजवळ तीस ते ब बत्तीस वर्षापासून त्या ठिकाणी विकास कामही करतायत नगरपालिकेच्या माध्यमातून. म्हणजे त्या ठिकाणी रस्ते आम्हाला पक्के बनवून दिलेले आहेत, व्यवस्थित समाज मंदिर त्या ठिकाणी आम्हाला बनवून बा नगरपालिकेतर्फे बांधून दिलेलं आहे. एक वाचनालय त्या ठिकाणी आम्हाला बा बांधून दिलेलं आहे. एक मोठं भव्यसं मांगीर बाबा मंदिर त्या ठिकाणी आम्हाला शासनातर्फे बांधून दिलेलं आहे. त्याला बराचसा काळ या ठिकाणी वीस ते बावीस वर्ष होऊन गेले. त्यानंतर ब एक ब आता चार पा ते पाच वर्षापूर्वी बौद्ध विहारासाठी त्यांनी जागा दिलेली आहे. बौद्ध विहारही त्या ठिकाणी आमदार निधीतून एक पक्क बौद्ध विहार या त्या ठिकाणी बांधून दिलेला आहे. याचा अर्थ असा आहे की हे संत कबीर नगर अतिक्रमित नाही, ही शासकीय जागा आहे. शासकीय जागेवरती लोक त्या ठिकाणी जवळजवळ बावन्न वर्षापासून राहत आहेत आणि अशा ठिकाणी ज्या बरेचसे आमचे जे नागरिक आहेत त्यांचे जन्म या ठिकाणी झाला आणि त्यांचा मृत्यू या ठिकाणी झाला. त्यांचे लेकरबाळ या ठिकाणी काबाड कष्ट करतात, या ठिकाणी घरकुल राहत आहेत, या चांगलं पक्कं घर बांधून राहत आहेत. आणि शासनाला एक कोणीतरी असा सामाजिक कार्यकर्ता म्हणतो की आम्ही सामाजिक कार्यकर्ते आहोत आणि ही जी वस्ती आहे गलिच्छ आहे, या ठिकाणी गुन्हेगार राहतात, या ठिकाणी गुन्हेगारी जास्त वाढलेली आहे आणि आमचा जो बंगला आहे, आमचा जो रस्ता आहे जाण्या येण्याचा, त्या ठिकाणी आम्हाला अडथळा होतो, त्यांच्या बंगल्याची शोभा जाते, अशा प्रकारचे वा विधान करून आणि संत कबीर नगरविषयी हायकोर्टमध्ये याचिका दाखल करतात, नगरपालिकेचं नगरपालिकेच्या विरोधात याचिका दाखल करतात की ही झोपडपट्टी हलवली पाहिजे. मी तुम्हाला नग संत कबीर नगर म मधील एक नागरिक म्हणून तुम्हाला सांगतोय की.
आपल्या संत कबीर नगर अ, संघर्ष रहिवासी संघर्ष समितीतर्फे अ, माननीय अ, अतिक्रम आयुक्त अ, पुणे यांना हे निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. आणि या निवेदनमध्ये आम्ही आमचं मत मांडलेलं आहे की बाबा की चाळीस वर्षापूर्वी जी व- वस्ती आम्ही स्थापन केलेली आहे आणि सर्व नगरपालिकेने ते सुखसुविधा पुरवलेल्या आहेत. आमदार निधी असो, आमदार निधीतून विकास कामे झालेले असो, नगरपालिकेने रस्ते, अ, यानंतर अ, बरेचसे गोरगरीब अ, जनता इथे अ, धुणे भांड्याचे कामं करून राज आपलं वास्तव्य करत आहे. आणि अ, ते वास्तव्य करता करता त्यांनी आपले अ, जी शासनाच्या जी आरनुसार की आपली वस्ती पक्की झा झालेली आहे या दृष्टीने त्यांनी मोठमोठे घरं बांधलेली आहे. आणि आम्ही अशा अशा परिस्थितीमध्ये एखादा असा सामाजिक कार्यकर्ता अ, स्व- स्वतःला भूषून अ, उच्च न्यायालयात अ, याचिका दाखल करतो, याचा आम्ही निषेध करतोय. आणि ह्या सर्व गोष्टी आम्ही न- न- नगरपालिकेला आयुक्त मॅडमला अ, निवेदनाच्या आणून दिलेलं आहे. अ, त्यामुळे हे निवेदन देण्यासाठी आम्ही आलेलो.